नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या निवांत लाईफ या youtube चॅनलवर. आजपासून मी या चॅनलवर birdwatching अर्थात पक्षी निरीक्षणाचे व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र दोन व्हिडिओजमधील अंतर नक्की सांगता येणार नाही. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण redventedbulbul हा पक्षी बघणार आहोत. या पक्षाचे शास्त्रीय नाव pycnonotuscafer असे आहे. याला मराठीमध्ये बुलबुल किंवा लाल बुडाचा बुलबुल असेही म्हणतात. हा पक्षी तपकिरी रंगाचा असून त्याच्या डोक्यावर शेंडीसारखा उंचवटा असतो आणि डोके काळ्या रंगाचे असते. याच्या पाठीवर आणि छातीवर खवले असतात. या पक्षाची मुख्य ओळख म्हणजे याचा पार्श्वभाग हा लाल असतो, तर त्याचा पाठीचा भाग हा पांढऱ्या रंगाचा असतो. हा पक्षी साधारणतः पंधरा ते वीस सेंटीमीटर इतक्या आकाराचा असतो. हा पक्षी मुख्यतः जोडीने राहत असून यांच्यातील नर आणि मादी या दोघांमध्ये फरक करणे फार कठीण असते, कारण दोघेही दिसायला सारखेच असतात. फळे, कीटक, फुलांमधील मध हे या पक्षाचे मुख्य अन्न आहे. फेब्रुवारी ते मे महिना हा कालावधी या पक्ष्यांचा विणीचा काळ असतो. या पक्षाचे घरटे गवतापासून बनलेले असते आणि याची अंडी गुलाबी रंगाची असतात. या पक्षाबद्दल अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये नमूद केलेली आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या निवांत लाईफ या youtube चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. Thank you for watching the video.